श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. बऱ्याच ताईंचे क्वेश्चन आहेत, बऱ्याच ताईंच्या कमेंट येत आहेत. सगळ्यांना रिप्लाय देणं मला तर काही शक्य होईना, पण मला जेवढा होता होईल तेवढा मी तुम्हाला सगळ्यांना रिप्लाय द्यायचा प्रयत्न करते. तरी आता मी बऱ्याच गोष्टी तुम्हाला व्हिडिओमधून सांगणार आहे. यूट्यूबमध्ये आल्यानंतर सगळ्यात महत्वाची गोष्ट आणि महत्वाचं सेटिंग म्हणजे ज्या वेळेला तुम्ही चॅनेल चालू करता त्यावेळेला चॅनेलसाठी नवीन ईमेल ID काढायचा. बऱ्याच ताईंनी जुन्या ईमेल ID वरून चॅनेल काढलेले आहेत. ज्या ताईंनी जुन्या ईमेल ID वरून चॅनेल काढलेले आहेत त्यांना मला एक खास टिप्स द्यायची आहे की तुम्हाला भले आता व्ह्यूज असतील पण पुढे जाऊन तुमचा खूप प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यामुळे ताईंनो तुम्ही आता तिथेच थांबा आणि पुन्हा एकदा नवीन ईमेल ID काढा आणि त्यावरच तुमचा नवीन चॅनेल चालू करा. बऱ्याच ताईंनी त्यांच्या जुन्या चॅनेलवरून कंटिन्यू पुढे व्हिडिओ टाकलेले आहेत. ताईंनो अशी चूक करू नका, कारण यूट्यूब जुन्या चॅनेलवरचे व्हिडिओ पुढे लवकर पाठवत नाही. त्यामुळे ताईंनो ज्यांचे जास्तीत जास्त 4 महिन्याचे चॅनेल आहेत त्यांनी पुढे कंटिन्यू करा. त्याच्या आत असलेले म्हणजे काहींच्या चॅनेलला 1 वर्ष झाले, 2 वर्ष झाले, 8 महिने झालेत, त्या ताईंनी तिथे स्टॉप करा. तो चॅनेल तुमचा डिलीट करा आणि परत पुन्हा एकदा नव्याने चॅनेल चालू करा. तुम्हाला चॅनेल काढायला तुम्ही एका वेळेला 4-4 5-5 चॅनेल काढू शकता, असं काही नाहीये, त्यावर बंधन नाहीये. नंतर ईमेल ID काढायला सुद्धा कोणतंही बंधन नाहीये. हे सगळं आपल्याकडे अवेलेबल असताना कशासाठी जुन्या ईमेल ID वर आणि जुन्या चॅनेलवर तुम्ही काम करताय? त्यामुळेच तुमच्या व्ह्यूज भरपूर डाऊन होत आहेत. मी ज्यावेळेला चॅनेल चेकिंग करत असते ना त्यावेळेला या गोष्टी माझ्या बऱ्याच लक्षात आलेल्या आहेत. महत्वाचं म्हणजे मी तुमचं YT studio बघू शकत नाही, त्यामुळे बऱ्याच गोष्टी मला तुम्हाला सांगता येत नाही. पण मी सांगितलेल्या या 2 गोष्टी तुमच्या खूप महत्वाच्या आहेत. यूट्यूब चॅनेल चालू करताना पहिल्यांदा तुमचा ईमेल ID हा नवीनच काढायचा आहे आणि ईमेल ID हा स्वतःचा पाहिजे, शेजारणीचा, मैत्रिणीचा, घरातल्या दुसऱ्या व्यक्तींचा अजिबात नको. तुमचा स्वतःचा ईमेल ID पाहिजे आणि त्यावरच आपल्याला चॅनेल काढायचा आहे. जो ईमेल ID काढाल त्याचा जो पासवर्ड असतो तो तुमच्या लक्षात राहिला पाहिजे, तो कुठेतरी व्यवस्थित लिहून ठेवा. म्हणजे ही काळजी आपण सुरुवातीला घ्यायची आहे, त्यामुळे पुढे जाऊन आपल्याला काहीच प्रॉब्लेम येणार नाही. आणि दुसरी ईमेल ID काढताना तिथे पर्सनल आणि बिझनेस असतं, त्यावेळेला तुम्ही ना पर्सनल साठी सिलेक्ट करा, बिझनेस साठी करू नका. कारण आपल्या लक्षात येतं की आपण बिझनेस साठी अकाउंट काढतोय, आपण बिझनेस करणार आहे, मग आपण बिझनेस सिलेक्ट करूया. अजिबात तिथे सुद्धा चूक करू नका, पर्सनलच सिलेक्ट करा. आता ज्या ताईंचे चॅनल चालू आहेत ना सध्या, त्यांनी फक्त एकदा चेक करा की तुम्ही जुन्या ईमेल ID वरून चॅनल काढलेला का नवीन. जर नवीन काढला असेल तर पुढे कंटिन्यू करा, जर जुना असेल तर ताईनो मी तुम्हाला बघा, मला जो अनुभव आला तो मी तुम्हाला नेहमी सांगत असते. जुन्या चॅनलवरून काढले असेल तर तिथेच बंद करून परत एकदा तुम्ही नव्याने सुरुवात करा. कारण आपल्याला सुरुवातीलाच आपण ह्या छोट्या छोट्या चुका असतात ना त्या टाळायच्या आहेत. तुम्ही नक्की सक्सेस होणार. आणि 6 महिन्याच्या आत तुमचा जो चॅनल असेल, 6 महिन्याच्या पुढे चॅनल असेल ना, त्या चॅनलवर अजिबात काम करू नका. तुम्ही नव्याने परत चॅनल खोला आणि नव्याने सुरुवात करा, तुमचा चॅनल सक्सेस होणार. या दोन सेटिंग फक्त महत्वाच्या लक्षात ठेवा. उद्या राहिलेल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी पुढच्या सेटिंग सांगेन. श्री स्वामी समर्थ.